दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, पाहे सजना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. ब्रह्मादी श्रीशेखंडकारा त्रिनेत्री लावण्य सुंदर मस्तकी माळा, ते निर्मळ वाहे दुर्दुरा. जय देव महादेव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा गौरा नेमी अर्धांगी पार्वती त्रिनेत्रांचा माळा, श्रीकंठ मेळा, ऐसा शंकर शोभे भावेळा. जय देव महादेव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी सागर मंथन केले, कामाचे अवचित हर हर सापडते, केशवापुरपणे शासन केले, नीलकंठनाथ प्रसिद्ध झाले. जय देव महादेव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. ब्राह्मण परिवर सुंदर वदनाई, पंचानन मनमोहन जगन्मुखारी, कोटी देवी सवासे उच्चारी, कर्पूर जय देव महादेव जय शिव शंकरा ओम स्वामी शंकरा आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ गौरा जय देव जय देव जय देव
उभा कुठं? उभा कुठं? उभा कोण? का?
जय देव.
खिशात पैसे टाकू.
आणि जो आहे तीन नदीचा संगम झालेला आहे. सर्वात पहिली नदी जो आहे ती होती गोदावरी, त्याच्यानंतर ती अरुणा, मग वरुणा, अशा या तीन नदीचा संगम असतं. अरुणा, वरुणा, गोदावरी. तुमच्या डोळ्यासमोर जो दिसते तिचं नाव आहे गोदावरी. तिचं उगमस्थान आहे त्र्यंबकेश्वर. ही त्र्यंबकवरनं नाशिकमध्ये येते. अरुणा आणि वरुणा या जो दोन नदी असतात या गुप्त होऊन खालून येतात. आपण आता ज्या ठिकाणी बसलोय या ठिकाणाचं नाव आहे पंचवटी. नदीच्या समोर जो दुकान मकान आहे त्याचं नाव आहे नाशिक. नाशिकचं पहिलं नाव होतं पद्मानगर, दुसरं नाव पडलं गुलशनाबाद आणि तिसरं नाव पडलं नसिका. हे नसिका नाव कसं पडलं? शूर्पणखेचं जेव्हा नाक कापलं तर लक्ष्मणाने कापल्यानंतरून नदीच्या त्या पलीकडे फेकलं, त्याच्यामुळे नाव पडलं नसिका. नंतरून झालं नाशिक. 12 वर्षानंतरून जो कुंभमेळा भरतो तो या ठिकाणी भरतो. जे साधू संत जो राम भक्त असतात ते या ठिकाणी आंघोळ करतात, जे शिव भक्त असतात ते त्र्यंबकेश्वरला आंघोळ करतात. या ठिकाणी स्वयंभू चार मूर्त्या निघालेल्या आहे, राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान. या कोणाला भेटल्या आणि कधी भेटल्या हे मी तुम्हाला पुढं सांगतो.
या ठिकाणी जो आहे महादेवाने आंघोळ केली आहे. या ठिकाणी जो आहे रामाने आंघोळ केली आहे. रामाचे जो वडील होते दशरथ, त्यांचं पिंडदान या ठिकाणीच केलं होतं. त्यामुळे या ठिकाणी पिंडदानचं सर्वात जास्त महत्व असतं. आता ह्या गोष्टी आहेत, काय करायचं, सर्वांनी हातपाय धुवायचे. हातपाय धुतल्यानंतर आपल्याला पुढं चालायचं आहे कपालेश्वर. त्या जो आहे आपल्याला मागच्या दरवाजाने जायचं आहे. आता आपण समोरून जाऊ. का बरं? कारण की समोरून जो आहे 50 सीडी पायरी आहे, तर आपल्याला मागच्या रस्त्याने जायचं आहे. बोला गंगा गोदावरी माता की. सर्वांनी आपला मोबाईल पाकिट गोष्टी राहतील त्यांच्या काय करायचं.
राहू द्या.
आम्ही सांगू.
बोला सियावर रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान की आपण आता ज्या ठिकाणी आलो या ठिकाणाचं नाव आहे काळाराम मंदिर.
जय. जय.
काळाराम मंदिर नाव हे कसं पडलं?
थोडा पाठी या भाऊ, थोडा पाठी या, म्हणजे तुम्ही पण स्पष्ट दिसाल.
हे काळाराम मंदिर नाव कसं पडलं? दगड पण काळा आणि मूर्ती पण काळी, त्याच्यामुळे नाव पडलं काळाराम मंदिर.
कालाराम मंदिर.
या ठिकाणी जो मूर्ती जो आहे तो कोणत्या कारागीरने बनवलेला नाहीये, या स्वयंभू निघालेल्या आहे. जे तुम्हाला सर्वात पहिले मी सांगितलं, रामकुंडावरती 4 मूर्त्या भेटल्या होत्या, राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान. तर या मूर्त्या या इथं आहेत. या कोणाला भेटल्या होत्या? इथला जो बाजीराव रंगराव ओडेकर, बाजीराव रंगराव ओडेकर हा इथला राजा होता. त्याला तो रोज सकाळी आंघोळीला जायचा, त्यावेळेस त्याला एक मूर्ती भेटली रामाची. त्याने चारही ठिकाणी शोधलं, त्याला 4 मूर्त्या भेटल्या. भेटल्यानंतरून हे पूर्ण जंगल होतं, मग ह्या जागा कोणाची आहे त्याला माहीत नव्हतं. त्यांनी काय केलं, ह्या ठिकाणी मूर्त्या ठेवून दिल्या. मूर्ती ठेवल्यानंतरून तो इथून निघून गेला. 12 वर्षानंतरून जेव्हा कुंभमेळा भरला त्यावेळेस या ठिकाणी साधू संत आले होते. ते साधू संत कोण होते? ज्यांच्या कानामध्ये लाकडीची बाळी असते ना, त्यांना म्हणतात नाथपंथी साधू. काय म्हणतात त्याला? नाथपंथी. पण आता लाकडीची बाळी नाही राहिली, आता डायमंड, गोल्डन आणि सिल्वर सगळे हायटेक झाले, सगळे लॅपटॉपवरती काम करतात, आता पैसाच तेवढा आलाय. तर ही जागा राजाला माहिती पडली की हे इथं साधू संत आलेले. मग राजा या ठिकाणी जेव्हा आला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मला या ठिकाणी मंदिराचं निर्माण करायचं आहे, मला तुमची जागा हवी. त्यावेळेस त्यांनी काय सांगितलं, आम्ही तुम्हाला जागा देऊ, पण 12 वर्षानंतर जेव्हा कुंभमेळा भरल त्यावेळेस आम्हाला राहण्यासाठी जागा हवी. तर राजाने सर्वात पहिले काय केलं, हे तुम्हाला दिसतंय का हे सगळं, हे सगळं त्यांच्यासाठी बनवलेलं आहे.
हा.
म्हणजे नाथपंथी साधू जेव्हा येतात त्यावेळेस ते इथं राहतात कुंभमेळ्याच्या वेळेस. या मंदिराचं निर्माण कधी झालं? 1757. 1757. या मंदिराला त्यांना बनवायला किती वर्ष लागले? 12 वर्ष. बनवता वेळेस त्यांना खर्च किती आला? 23,50,000. त्यावेळेस आता हिशोबानं पकडाल तर करोडोच्या वरती.
बरं, आता त्यावेळेस सिमेंट पण नव्हतं, मग हे मंदिर कसं बनवलं? तीन गोष्टीने बनवलं.
चुना.
दुधावरची साय, गूळ आणि आपण जो पानाला लावतो ना चुना, या तिन्ही एक गोष्ट एकत्र करून गरम दुधामध्ये दगड टाकून मग दगडाला लेप लावून दुसरा दगड जॉईंट करून अशा प्रकारे या मंदिराचं निर्माण केलेलं आहे.
चुना.
या मंदिराची अजून एक खासियत अशी आहे का ज्यावेळेस रामाचा जन्म म्हणजे रामनवमी, ज्यावेळेस रामनवमी असते त्यावेळेस सूर्याचं पहिलं किरण रामाच्या पायावरती पडतं. हे फक्त दोन ठिकाणीच होतं, हे फक्त दोनच ठिकाणी होतं. एक नाशिकचं काळाराम मंदिर आणि एक कोल्हापूरची देवी महालक्ष्मी. या दोनच ठिकाणी असं असतं का त्या दिवशी सूर्याचं किरण पायावरती पडतं. या मंदिराला जेव्हा तुम्ही दर्शन करायला जाणार मारुतीचं, त्यावेळेस तुम्हाला तिथं 40 खांब भेटेल. 40 खांब का बरं? 40 खांब का बरं? हनुमान चालीसा कोण कोण वाचतं? हनुमान चालीसा, त्यामुळे 40 खांब आहे.
40.
ज्यावेळेस तुम्ही रामाचं दर्शन करायला जाणार तर 14 पायऱ्या भेटेल. 14 पायऱ्या का बरं?
14 वर्षाचा वनवास.
हे सगळ्यांना माहिती आहे का रामाला 14 वर्षाचा वनवास होता, त्याच्यामुळं त्या ठिकाणी 14 पायऱ्या बनवलेल्या आहे. दुसरी गोष्ट, ज्या वेळेस तुम्ही ते मंदिराचं दर्शन कराल ते कळस दिसतंय का? ते 3.5 किलोचं प्युअर गोल्ड आहे, ना 22 कॅरेट ना 24 कॅरेट, हे प्युअर गोल्ड. राजाची जो राणी होती त्याच्या नाकातली नथनी आणि आपले जसे जो राम भक्त होते त्यांच्या सगळ्यांचं सोनं एकत्र करून मग त्या कळसाचं निर्माण केलेलं आहे. हे वरचं कळस, सगळ्यात वरचं वरचं. आता या ठिकाणी काय करायचं, सर्वांनी पहिले सर्वात पहिले मारुतीचं दर्शन करणार. पण दर्शन करता वेळेस काय करायचं माहिती आहे का? जेवढ्या बी सुहागन महिला मंडळ आहे विवाहित, त्यांनी डोक्यावरती पदर घ्यायचं, हात जोडायचं नाही. का नाही जोडायचं? कारण की तो ब्रह्मचारी होता. त्यावेळेस काय करायचं, दोन हात असे पाठीमागं करायचे, मग डोकं झाकून मग असं दर्शन करायचं. कारण की तो ब्रह्मचारी असल्यामुळे मग तुमचं ते जो असतं हात जोडण्याचा परिणाम तो आपलं स्वीकारतो. आपले जेवढे बंधू लोक आहे, भाऊ लोक, ते हात जोडू शकताय. हे फक्त नियम कोणासाठी असतो? महिलांसाठी असतो. त्यानंतर रामाचं दर्शन करायचं. रामाचं दर्शन झालं तर मग तिकडे गणपती बाप्पा आहे, त्या गणपती बाप्पाचं दर्शन करायचं. एक पूर्ण परिक्रमा करायची, मग इथून आपलं पुढे झालं बस जवळ, बरोबर? हे शेवटचं मंदिर आहे आपलं. इथून मग डायरेक्ट नंतर बस जवळ जायचंय. बोलो सियावर रामचंद्र भगवान की
जय.
थोडासा शेवटचा, आता शेवटचं मंदिर, जरा आवाज जोरात द्या. पवन सुत हनुमान की
जय. धन्यवाद, धन्यवाद.
मस्त सांगितलं.
त्याला पुढे घ्या.
हमको नहीं चाहिए.
येता पाहुणे कचकच कांदा कापताना सुरीने वाचवली, हाताला चटका लागला तरी मी. अरे असं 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 पाहुणा जेवला का? हा? जेवला का? तिला घ्या, तिला घ्या पांगीला.
ए मुग्धा, नाच ना.
हा मुग्धा ती बघ, या बाहेर या. हा घ्या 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 तिला घ्या घ्या, बाहेर या बाहेर या. या या का.
आले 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 आले.
सोरा.
हा बा.
या दात आहेत ते पण पडतील हा. अरे बैल लोक इकडं. राजू पाटलाचा बैल गाडा. गाडा गाडा. ए, डीजे वाल्याला पैसे नाही द्यायचे हा. जरा नाचा. नाच. ए, SQ RQ ZQ. हो, इकडे इकडे इकडे. हो, सूरज चव्हाणची बहीण. ए, सूरज चव्हाणची बहीण. अगं इकडे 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 इकडे. अरे वाटाण्याचा गोलदाना. वाटाण्याचा गोलदाना रजे रडू नको, टन्ना टन्ना रजे उडू नको, टन्ना टन्ना. काय बसून पडल्यावर तू ग बोंबालशील, टन्ना टन्ना तू ग बोंबालशील, टन्ना टन्ना. हा हा, पड पड पड. अरे सासू सून टपाईड. टना टना असे चालू नको, टना टना.
फक्त उभे राहा ना, असं गाडी.
हा, गाडी आपोआप होईल. अरे नाचा भाजप सर्वांचे.